याचपीठावरील सर्व मान्यवर यांची अनुमती घेऊन आणि माझे पुतळे इथले उमेदवार प्रीतम म्हात्रे यांच्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे मी गाणं चांगलं गाऊ शकतो म्हणून मी पहिल्यांदाच त्यांना माझ्या वतीनं गाणं गाऊन दिलेलं आहे आपण गाणं ऐकलं दादांनी फार सुंदर गाणं गायलं आमच्या पोटावर उपाय देऊ नका एवढंच सांगले माझ्या कारण या ठिकाणी रथी महारथी बोलणारे आहेत त्यांच्या समोर का मी काहीच बोलू शकत नाही पण मी एवढंच सांगू इच्छितो अब पौंगा पंडितों की दाल गल नहीं सकती। अब अब पौंगा पंडितों की दाल गल नहीं सकती अंधेरे में इनकी शम्मा जल नहीं सकती। कहते हैं ज्ञानी भीम के संविधान के बगैर इस देश की गाड़ी तो अब चल ही नहीं सकती। अनिमाजा बंदोआनी भगिने लोग आप ये लाड़रहे संविधान टिकवाई चाहिए। बाबासाहेबांनी हे संविधान सर्वांसाठी लिहिलेलं आहे कुण्या एका जातीसाठी लिहिलेलं नाही तळागळातील सर्व माणसांसाठी मोठ्यात मोठा आणि छोट्यात छोटा जेवढा त्याच्या मताला अधिकार आहे तेवढाच याच्या पण मताला अधिकार आहे बंधून दीड हजार रुपयासाठी आमच्या बगडी फार खुश होतात पण बाबासाहेबांनी तुम्हाला असं मतदानात हक्क दिलेला आहे की त्याची किंमतच होऊ शकत नाही सुद्धा विकलं जाऊ शकत नाही बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे आपल्यासाठी आपणच राजे आहोत आपण ठरवणार आहोत की कुणाला आपण साथ द्यायची आहे आपल्यासाठी कोण येणार आहे या ठिकाणी कालांतराने विमानतळ उभं राहणार आहे बंधू ते मारवाड्याच्या हातात जाऊ देऊ नका आपल्या पोरांना कामं लागली पाहिजे आणि ती कामं मारवाडी लावणार नाही ते त्याचे धंदे करतील आणि आपले पोरं बेरोजगार ते बेरोजगार होतील आणि बेरोजगारी जर घालवायची असेल हा फायदा जर हजारो पोरं जर कामाला लावायचे असतील तर प्रीतम दादाना तुम्ही निवडून द्याल एवढीच आशा बाळगतो आणि बंधुनो मला एक सांगावं असं मी फार जवळून प्रीतम दादांना ओळखतो माणसं म्हणतात आगरी म्हणजे ब्रिटिश खोपडी पण हा तसा नाहीये मी फार जवळून पाहिलेला आहे मवाळ माणूस आहे कोणी हे असो पण आज या ठिकाणी मी खुश का झालो माहित आहे निळा झेंडा बघून की मला वाटलं बा मी आलो माझं सार्थ झालं कमीत कमी मी जिथेही जातो बाबासाहेब घेऊन जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हे लक्षात ठेव कारण बाबासाहेबांमुळे हा देश अखंडित आहे सर्व जातींना न्याय आहे कायदा आहे किंवा येशू के बायबल पर ख्रिश्चन चलता आहे वेदो और पुराणों पर ब्राह्मण चलता है अल्ला कुराण मगर मेरे भीम के संविधान पर हिंदुस्तान चलता है आणि म्हणून सर्वांची इच्छा असणार की व आनंद शिंदे आलं म्हटल्यानंतर गाणं गायलं पाहिजे थोडं होईल शेट्टी वाजली चर्चा गाजली शिट्टी वाजली चर्चा गाजली आता कुणाला नाही सुट्टी या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी वर्ण काढले दोन चार शेर म्हणून हे पनवेल उरण खालापूर विकासाला काही नटलं नाही हे पनवेल उरण खालापूर विकासाला काही नटलं नाही पाच वर्षात कुणालाच काही भेटलं नाही कार्यप्रितम मात्रेच पटलं बाकी कुणाचं पटलं नाही म्हणून आता शिट्टीच बटन दाबायचं बाकी कुठलंच नाही एवढं लक्षात ठेवा आणि एवढंच हा जोडून नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी आपली बेरोजगारी थांबवायची असेल आपण देतो हो, आहोत आपल्या बापांनी द्यायला शिकवलेलं आहे घ्यायला शिकवलेलं नाही कारण आपल्या बापांनी त्यांच्यावर उपकार केलेले सगळ्यांवरती देऊन आणि आपणच का भिकारी व्हायचं आपला हक्क आहे आपण आपला माणूस निवडायचा आहे आणि म्हणून म्हणायचं न्याय हक्कासाठी लढतात नेहमी न्याय हक्कासाठी लढतात नेहमी कार्यतयांचे दमदार आहे जनसेवेत सदैव पुढे जनतेचे ते सरदार आहे गोर चे दादा एकमेव आधार आहे कोणी कितीही लावा ताकद पण प्रीतम दादा फिक्स आमदार आहे फिक्स आमदार आहेत जय भिंद जय बुद्ध जय महाराष्ट्र